नमस्कार. पाचोरा भडगाव मतदारसंघातील सर्व माता भगिनी आणि बांधवांनो, थोड्याच दिवसापूर्वी पिंपळगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका लहान मुलीवर अत्याचार झाला आणि तो अत्याचार ऐकून संपूर्ण समाजमन अगदी हेलावून गेलेला आहे. तो जो अत्याचार आहे तो एकट्या मुलीचा नाही, तिच्या कुटुंबावर नाही, तर हा सबंध समाजाच्या स्वाभिमानावरचा हा घाला आहे आणि सबंध समाजाच्या अस्मितेवर हा घाल घातलेला आहे. तर या पाचोरा भडगाव मतदारसंघातील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या माता आणि त्यांचे पिता या सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण सगळ्यांनी ह्या चिमुकलीवर जो काही अन्याय झाला तिच्या कुटुंबाच्या पाठीशी भक्कमपणे आपण उभं राहण्यासाठी मूकमोर्चाचं आयोजन केलेलं आहे. येते अठ्ठावीस तारखेला पिंपळगाव हरेश्वर येथे सकाळी नऊ वाजेला आणि एकोणतीस तारखेला सकाळी दहा वाजता पाचोरा येथे मूकमोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आपणा सगळ्यांची जबाबदारी आहे की या कुटुंबाच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. आज त्या कुटुंबावर ती वेळ आलेली आहे, उद्या प्रत्येकाच्या कुटुंबावर येऊ शकते, म्हणून त्यांना भक्कम साथ देण्याची आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. म्हणून या मोर्चाला मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की आपण सगळ्यांनी या मोर्च मूक मोर्चाला जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा आणि त्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी आपण त्या कुटुंबाच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहूया. मी अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला दोन्ही दिवशी येणार आहे. माझी विनंती आपण सगळ्यांनी यावं. धन्यवाद.